सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरसदृश परिस्थितीने शाळा आणि विद्यार्थ्यांना मोठा फटका बसलाय. सांगवी बुद्रुक गावातील शाळेच्या चारशेहून अधिक विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात सापडलंय. सरपंचांनी शाळेच्या तात्काळ स्थलांतराची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात गेल्या काही दिवसात मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. वंचित बोरी नदीच्या काठावर वसलेल्या सांगवी बुद्रुक गावातील फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या सांगवी शाळेला या पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला आहे. नदीला पूर आल्याने शाळेच्या परिसरात पाणी साचले असून शाळा पूर्णपणे बंद पडली आहे. या शाळेतील जवळपास चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्णपणे खंडित झाले आहे. विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात सापडले असून त्यांच्या अभ्यासाला धक्का बसला आहे. गावकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून शाळेच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होतीये. सांगवी बुद्रुक गावचे सरपंच बाळासाहेब भोसले यांनी याबाबत तक्रार नोंदवली असून शाळेचे लवकरात लवकर स्थलांतर करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे अशी जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने या प्रकरणाकडे तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. या घटनेमुळे स्थानिक प्रशासन आणि शिक्षण विभागाला सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे.
सर, ज्यावेळेस दरवर्षी या पाण्याचा जो त्रास आहे हे कंटिन्यू सांगवीला लाभलेलं हे आहे. आमच्या नदीकाठून बोरी नदीकाठी असलेलं हे गाव, जे याच्यावर दहा ते किलो आठ ते दहा किलोमीटरवर कुरनूर धरण आहे, यापासून वारंवार ह्या पाण्याचा त्रास होतो. ज्यावेळेस धरणातून चार हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार क्युसेसने जर पाणी सोडलं तर सांगवी बुद्रुक हायस्कूल व प्राथमिक शाळा हे तिन्हींना होतं. सांगवी बुद्रुक हायस्कूल आणि प्राथमिक शाळेचे जरा तुम्हाला मुलांचं हे जरा पाहिलं तर साडेचारशे पाचशे लोकांच्या आसपास मुलांचे इथं शिक्षण शिकवलं जातं. तर इथून पाहिलं तर तुम्ही पुढे प्राथमिक शाळा आणि पुन्हा इथं गाव आहे, गावामध्येही पूर्ण पाणी घुसलं जातं. आणि हा वारंवार दोन हजार एकोणीस पासून हीच परिस्थिती आहे की ज्यावेळेस ही धरणातून पाणी सुटलं की सांगवी, आणि प्रशासन म्हणत असतो हमेशा की आम्ही पुनर्वसन करू. दोन हजार एकोणीसलाही असंच आश्वासन त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी दिलं होतं, पण त्याच्याबद्दल अजून काही झालेलं नाही. आणि आता तरी प्रशासनाला सांगवी ग्रामस्थ आणि सांगवी सर्व लोकांकडून विनंती करतो की हा गाव आणि ही शाळा, हे हायस्कूल हे पुनर्वसन होऊन मिळावं आणि आम्हाला कुठून तरी एक न्याय द्यावा. आणि ही आशा आहे आम्हाला की सरकार यावेळेस काहीतरी न्याय करून देईल, कारण का ह्या पाण्यामुळं सर्वांचं जनजीवन आणि शिक्षण हे सर्व विस्कळीत होऊन गेलं.